चार सुटला. चार मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होणार फायनलचा मानकरी, कोण होणार क्वार्टर फायनलचा मानकरी? शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? अतिशय सुंदर अशी लढत मधल्या रणापर्यंत सामन्यात गाड्या पळतायत. तोंडाला निकाल कोण घेतोय? अतिशय सुंदर आणि तोंडाला निकाल घेतला, निकालाचा बादशाह. सेमी फायनल चारचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल चारचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी मोहिल शेठ धुमाळ सुसगाव ही गाडी फायनल साठी पाच ठरली. आणि तास क्रमांक सहा वरती धावलेली गाडी बडेबा प्रसन्न शिवान तुषार घोरपडे धारा सरकार विगर.